शरद पवारांचा आमदार अजितदादांना भेटला. आता हा आमदार नेमका कोण ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर आता पवार विरुद्ध अजितदादा या गटातला संघर्ष दिवसेंदिवस तापलेला दिसतोय. अशातच तुतारी वाजवणारा माणूस हे नवं चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळाले आणि याच चिन्हाचा अनावरण सोहळा आज किल्ले रायगडावर होत आहे. तरी रायगडावरील या सोहळ्याआधी पुण्यात राजकीय घडामोडी घडल्या. ते म्हणजे कालवा समितीच्या बैठकीच्या निमित्तानं पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे म्हणजे पवार कुटुंबातले हे तीनही सदस्य एकत्र आलेले दिसले. तर तिकडे पवार गटाचे आमदार आणि माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सुद्धा अजितदादांची पुण्यातल्या सर्किट हाऊस इथे भेट घेतली. पवारांचे निकटवर्तीय आणि निष्ठावंत अशी ओळख असलेल्या राजेश टोपेंनी अजितदादांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. कारण भेटीनंतर टोपे माध्यमांशी बोलले नाहीत. सर्किट हाऊसमध्ये अजितदादांची भेट घेऊन ते बाहेर पडले. यावेळी त्यांनी तिथे आलेल्या कार्यकर्त्यांसोबत फोटो काढले, पण माध्यमांशी न बोलताच निघून गेले. त्यामुळे राजकीय वर्तुळात टोपे आणि अजितदादांच्या भेटीच्या चर्चांनी जोर धरला. दरम्यान अजितदादा आणि राजेश टोपेंच्या भेटीविषयी खासदार सुप्रिया सुळेंना विचारलं असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपणच पहा.
ताई, कालवा समितीची बैठक खरं तर सुरू आहे. तुम्ही देखील या बैठकीला होतात, रोहित पवार स्वतः या बैठकीला होते. काय नेमकी बैठकीत?
नाही, मी आज कालवा समितीच्या मीटिंगमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदरच्या काही भागांमध्ये पिण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, त्याची फक्त माहिती देण्यासाठी आणि maharashtra सरकारला विनंती करण्यासाठी आले होते की दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर इथे जो पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय, आपण बघताय उजनीच्या धरणामध्ये एक थेंब पाणी नाही आहे, नाझऱ्याच्या धरणात एक थेंब पाणी नाही आहे आणि पुढच्या उष्णताही वाढत चालली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार maharashtra सरकारने करावा आणि पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, गुरांचं पाणी आणि छावण्या या सगळ्याचा विचार अतिशय गांभीर्याने करावा, एवढीच विनंती करायला मी आले होते.
ताई, आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी राजेश टोपेंनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. राजकीय चर्चांना एकंदरीत उधाण येताना पाहायला मिळते, कारण राजेश टोपे हे तुमच्या सोबत असल्याने ते आता अजित पवारांची भेट सकाळी सकाळी लवकर घेतात.
अजितदादा हे maharashtraचे डी सी एम आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे अर्थातच आम्हाला जरी आता ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात का सरकारमध्ये काम करत असतील तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला कुणाकडेही जायला कधीच काही अडचण होत नाही. दिल्लीत तुम्ही बघता माझा वावर, दिल्लीतल्या प्रत्येक मंत्र्याचे आणि माझे वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे राजनीती एक तरफ आणि लोकांची सेवा एक तरफ.
ताई, रायगडमधील लोगो अनावरण होते, तुतारीचा जो नवा पक्षचिन्ह भेटले त्या निमित्तानं तुम्ही सगळे जाणार आहेत. रायगडावरच करण्याचं कारण काय आणि पुढची वाटचाल?
आता मला असं वाटतं अभि दीड तासातच सगळं कळणार आहे. तुमच्याही चॅनलवर मी सकाळी पाहिलं की दोन तासाची हलचल, त्याच्यामुळे बघा आणि तुमच्या आणि maharashtraच्या मायबाप जनतेने आम्हाला ह्या नवीन प्रवासात आशीर्वाद द्यावे एवढीच विनम्र विनंती करते.
ताई, दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचा आज तुम्ही दौरा करताय.
चलो चलो बेटा, गो. No no not now, I come with you later.
ताई, तुम्ही दौरा करताय, दादांचे देखील तीन मेळावे आहेत.
हां,
काल सुनेत्रा वहिनी असं म्हणाल्यात की तुम्ही मला नेहमी साथ दिले, यापुढेही साथ द्या. तुम्ही स्वतः आज भोरमध्ये जाणार आहेत, नेमकं काय?
अहो मी गेले पंधरा वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी आणि त्याच्या आधी दोन वर्ष म्हणजे लोकसभा लढायचा जेव्हा निर्णय गेला त्याच्यामुळे मी दोन वर्ष आधी सगळा मतदारसंघ फिरले होते. त्याच्यामुळे मला मतदारसंघात फिरणं म्हणजे एक कुटुंबात म्हणून आम्ही मतदारसंघात काम करतो. हे गेले जवळपास अठरा वर्षाचे माझे वैयक्तिक प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. आपल्याला आठवत असेल की दोन हजार नऊमध्ये मी पहिल्यांदा लोकसभा जेव्हा न्या-, नि-, निर्णय घेतला पक्षाने मला तिकीट द्यायचा, त्याच्या आधी मी दोन हजार सात पासून माझ्या लोकसभा मतदारसंघात सातत्याने फिरत होते आणि मला असं वाटतं ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार आहे.
तर आमदार रोहित पवारांना या भेटीविषयी विचारलं असता त्यांनी मात्र आपल्याला याबाबत काही माहीत नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे पवारांचा आमदार अजितदादांना भेटल्यानं राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चांना ऊत आलाय हे नक्की. आपल्याला राजेश टोपे आणि अजितदादांच्या भेटीविषयी काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा.